Ahmednagar गोल्ड जिम आणि आरंभ योग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वृंदावन लॉन या ठिकाणी जागतिक योग दिनानिमित्त योग साधना अभ्यास कार्यक्रम संपन्न झाला.
जागतिक योगा दिनानिमित्त मी डॉक्टर वैशाली किरण गोल्ड जिमतर्फे आणि आरंभ योगातर्फे जे आज साजरं केलं जा गेलं त्याच्यासाठी इतकं मोठा सहभागी घेतले, सगळ्यांना मी मना मनापूर्वक आभार मानते. आणि योगाबद्दल दोन गोष्टी बोलायची असलं तर जे डॉक्टर असताना मी खूप लोकांना आजारी पडताना प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनबद्दल आम्ही जास्त बोलत असते आजकाल, ज्याच्यामध्ये आजारी पडणे नंतर डॉक्टरकडे जाण्याची आय ऐवजी आधीपासूनच आम्ही फिट राहून कुठलेही माध्यमात एस्पेशली योगा माइंडफुल माइंडफुल राहायला, श्वासासाठी जे कोविडच्या नंतर आम्हाला सगळ्यांना एवढं महत्त्वाची व्हॅल्यू कळालेले त्याच्याबद्दल जे ब्रीदिंग टेक्निक प्राणायाम असू दे किंवा स्ट्रेच एक्सरसाइजेस असू दे, हे सगळं सूर्यनमस्कार सकट जे शरीरावर मेंटली फिजिकली पॉझिटिव्ह परिणाम होणा होण्याची एवढं छान संधी असतो. सगळ्यांनी त्याच्यामध्ये वारंवार सहभाग करायला पा घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांनी ॲक्टिव्ह फिटनेस मोडमध्ये राहिलं तर अत्युत्तम, म्हणजे डॉक्टरकडे जाण्याची गरज पण नाही पडू शकणार आहे. प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणून आम्ही सगळ्यांनी सोबर सोबत हे सगळं एक आयोजन घेतलं तर अतिउत्तम राहील. धन्यवाद.
मी पवन पारेख, I D F C branch Savedi ब्रांचचा branch head. आज आपण इथं इंटरनॅशनल योगा डे साजरा केला. त्याच्यात I D F C bank हे ऑफिशियल बँकिंग पार्टनर होती. अ, जसं आता इथं सगळ्यांनी सांगितलं, डॉक्टर्स खूप होते, त्यांनी पण हेल्थच्या बाबतीत, योगाच्या बाबतीत विस्तृतमध्ये सांगितलं. सगळ्यांनी योगा चांगला करून घेतला. जसं आपल्या आयु लाईफसाठी अ, योगा किंवा जिम हे इम्पॉर्टंट असतं, तसंच फायनान्शियल हेल्थ ही पण इम्पॉर्टंट असती. सो फायनान्शियल हेल्थची काळजी घेण्यासाठी I D F C bank आहे, ते तुमच्या फायनान्शियल हेल्थची काळजी घेत जाईल.